अजित पवार साहेबांनी सिंचन घोटाळा केला, याच्या विरोधात बोलणारे भरपूर मराठा समाजाचे लोक मी तुम्हाला दाखवून देईन. पण महाराष्ट्र सदन घोटाळा, तांदूळ घोटाळा असं ज्या नेत्यांनी केला त्याचं नाव घेऊन त्या समाजातील लोक बोलणारे मला दाखवा, हे कधीच घडणार नाही. आणि मराठा समाज हा खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटंच म्हणतो. सर्व मराठा भावांना बहिणींना मानाचा जय शिवराय. तर भावांनो बहिणींनो, आज तो दिवस आलाय, निकाल. निकाल म्हणल्यावर एका शाळेचे दिवस आठवले. शाळेच्या दिवशी सुद्धा एका निकाल ज्या दिवशी असन त्या दिवशी किती हुशार पोरगं असलं तरी त्याला घाबराटच होत होती. अगदी तीच परिस्थिती आज ह्या उमेदवारांची असणार आहे. आणि ते काय म्हणतात ना, कढईपेक्षा चमचा गरम, अगदी तशीच. म्हणजे कढई तर गरम आहेच, पण चमचा म्हणजे कोणता माहिती आहे ना तुम्हाला? हे सतरंजी उचले हे जास्त गरम झालेले आहेत. त्यांना असं वाटतं. काल मी एक व्हिडिओ टाकला होता की परळी आणि येवला या मतदारसंघामध्ये पराभव अटळ. पण मी जे टाकलं होतं का ते फक्त थंबनेललं होतं, आतमध्ये व्हिडिओ पूर्ण माहिती घेऊन पाहिलाच नाही. आणि त्याच्यावरच बऱ्याच कमेंट आल्या का एक लाख मतांनी निवडून येणार आहे, एक लाख. तुम्हाला कसं काय कळलं एक लाख मतांनी निवडून येणार आहे? म्हणजे ई व्ही एममध्ये घोटाळा आहे का? नेमकं काय भानगड काय? ह्या गोष्टीचा सुद्धा विचार केला जावा. हां, तुम्हाला कसं काय कळलं का एक लाख मतांनी निवडून येणार आहे? या प्रश्नाचं उत्तर नक्की कमेंटमध्ये द्या, कारण मतदान तर मतपेटीत बंद झालेलं आहे ना, बरोबर आहे की नाही? तर महाराष्ट्राची अस्मिता जपणारे जे जे उमेदवार आहेत ते शंभर टक्के निवडून येणार आहेत आणि ते यायला पण पाहिजेत. पण पक्ष फोडून, मराठा आरक्षणाला विरोध करून, मराठ्यांच्या पोरांच्या अन्नात माती कालवून जर कोणी आणि गुंडशाही करून, लाठीचार्ज करून, गोळीबार करून, शेतकऱ्यांच्या मालाला भाव न देऊन अशी माणसं जर निवडून येणार आहेत तर मग ही लोकशाही आहे का असं पण म्हणलं जावं. फिक्स सांगतो मी तुम्हाला. हा बा, परीक्षा झाली म्हणजे निकाल फिक्स आहे, निवडणूक झाली म्हणजे निकाल फिक्स आहे. एक जण जिंकणार आहे, एक जण हारणार आहे, तो विषय सोडा, आपल्याला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. पण विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत की येवला मतदारसंघामध्ये आणि परळी मत, मी दोनच मतदारसंघाचे का नावं घेतो तर धनंजय मुंडे तरी नाही एवढे, परळीमधून जे धनंजय मुंडे उभे आहेत का ते तरी नाही एवढे, ते तरी समजा जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या ठिकाणी गेले होते, पण आणि त्यांनी एवढा विरोध पण नाही केला, त्यांच्याबद्दल मी जास्त बोलत बी नाही, कारण आम्ही मराठा म्हणजे ओबीसी आहे, आम्ही कुणबी आणि म्हणजे आम्ही ओबीसी म्हणजे आमचं नेतृत्व आहे ते. धनंजय मुंडे म्हणजे आमचं नेतृत्व आहे, त्याच्याबद्दल आम्ही जास्त बोलतच नाही. पण येवला मतदारसंघामध्ये जो माणूस उभा आहे त्यांनी तर आमच्या अन्नात मातीच कालवली की नाही. डायरेक्ट जेवायला बसलेला माणूस आता एक घास घ्यायचा आहे त्याला, तेच त्याच्या अन्नात माती कालवली म्हणजे वाटोळच केलं की नाही. मग अशा माणसांचं वाटोळ व्हायला पाहिजे की नाही, बरोबर आहे की नाही? आणि भावांनो बहिणींनो, आता काही गोष्टी अशा आहेत की त्या स्पष्टपणे बोलता येत नाही, पण तरी मी आज त्या बोलणार आहे. त्याच्यातली एकच गोष्ट तुम्हाला सांगतो. अजित पवार साहेबांनी सिंचन घोटाळा केला, याच्या विरोधात बोलणारे भरपूर मराठा समाजाचे लोक मी तुम्हाला दाखवून देईन. पण महाराष्ट्र सदन घोटाळा, तांदूळ घोटाळा असं ज्या नेत्यांनी केला त्याचं नाव घेऊन त्या समाजातील लोक बोलणारे मला दाखवा, हे कधीच घडणार नाही. आणि मराठा समाज हा खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटंच म्हणतो. पटतंय का तुम्हाला? आणि याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. तर भावांनो बहिणींनो, आज निकाल आहे, धाकधूक वाढलेली सगळ्यांचीच आणि ती वाढायला पण पाहिजे. हं? निकालाच्या आधी म्हणजे परीक्षेच्या आधी जर तुम्ही अभ्यास केलेला असला ना तर तुम्हाला पेपर सोपा जातो. जर तुम्ही शेतकऱ्यांची कामं केली नाही, जर तुम्ही दुसऱ्यांच्या अन्नात माती कालवली तर तुम्ही निवडून कोणत्या पद्धतीने येणार आहे हे मला दाखवून द्या. हं? तुम्ही जर भ्रष्टाचार करता, तुमच्या स्वतःच्या तुंबड्या भरता, तर तुम्हाला कोणत्या अर्थाने मदत करायला पाहिजे, मतदान करायला पाहिजे? ध्यानात येते का गोष्टी तुमच्या? आपल्याला काय कोणाचं नाव घ्यायचं नाही, मी कधीच व्हिडिओत कोणाचं नाव घेत नाही. मी आज फक्त धनंजय मुंडे साहेबांचं नाव घेतलं आणि ते बी चांगलंच घेतलं का आमचं नेतृत्व आहे ते, आम्ही कुणबी मराठा ओबीसी आहे, आमचं ते नेतृत्व आहे, बरोबर आहे का नाही? आणि जर तुम्ही चांगले कामं करेल असले ना तर तुम्ही शंभर टक्के निवडून येणार. निवडून येण्याला बी दोन प्रकार आहेत सगळ्यांनाच, महाराष्ट्रात जेवढे उमेदवार उभे आहेत सगळ्यांना दोन प्रकार आहेत, एक चांगलं काम करून आणि एक गुंडशाही करून, ई व्ही एम हॅक बिक करून, काय असन ते असन. आता जरांगे पाटलांनी काय सांगितलं, जरांगे पाटलांचा मला हे एक व्हिडिओ दाखवा की त्यांनी एखाद्या जातीचं नाव घेऊन, एखाद्या समाजाचं नाव घेऊन या माणसाला पाडा असं ते म्हणाले, असा मला एक व्हिडिओ दाखवा त्यांचा. मी व्हिडिओ बनवायचे सोडून देईन, मी ही जी मिशी आहे ना ही काढून टाकीन, पण ते कधीच म्हणले नाही का ह्या माणसाला पाडा, यांनी आपल्या जातीला विरोध केला, ह्या जातीच्या माणसाला पाडा, असं ते कधीच म्हणाले नाही आणि म्हणणार नाही. ते मराठ्यांच्या रक्तात नाही.
पण जातीनिहाय जे आरक्षण आहे, आता मला सांगा तुम्ही, फडणवीस साहेब म्हणत होते की महाविकास आघाडीकडून लिहून घ्या, पण त्याच फडणवीस साहेबांनी सतरा जाती ओबीसीमध्ये घातल्या, त्यावेळेस महाविकास आघाडीकडून लिहून घेतलं का हो? नाही घातलं. मग फक्त मराठ्यांनाच का विरोध होतो? आणि मराठ्यांना विरोध करणारे ह्याच्यात मराठेच जादा आहेत. म्हणजे सूर्याजी पिसाळ जे होते का, त्यांची जी अवलाद आहे का ती आजही जिवंत आहे, ध्यानात घ्या तुम्ही. आणि आजच्या निकालांना म्हणजे आरक्षण आंदोलनाला काही फटका बसन असं मला अजिबात वाटत नाही, कारण आम्ही म्हणालोच नाही ना तुम्ही निवडून येणार आहे, हे पडणार आहे, आमकं होणार आहे, अजिबात नाही. आमचं म्हणणं स्पष्ट आहे, ज्यांनी आमच्या आरक्षण आरक्षणाला विरोध केला ना त्यांना पाडा. मग तुम्ही विरोध जर करेले, तुम्हाला वाटतं ना का आम्ही विरोध करेले, तर तुम्हाला पडलेच पाहिजे ना तुम्ही, बरोबर आहे की नाही? मग ह्या गोष्टी समजून घ्या. मी व्हिडिओच्या माध्यमातून फक्त मराठा समाज जागृत करायचा प्रयत्न करीत राहतो आणि तो माझा हक्क आहे, लोकशाहीनं मला दिलेला अधिकार आहे की माझा समाज मला जागृत करायचा आहे. शंभर लोकांनी व्हिडिओ पाहिला, त्याच्यातले एका जणाला जरी माझं म्हणणं पटलं ना तरी माझ्या व्हिडिओचं सार्थक झालं, बरोबर आहे की नाही? तर निकाल, आजच्या निकालात काय घडणार आहे, तर आजच्या निकालात मी तुम्हाला सांगतो, एक जण जिंकणार आहे, एक जण हारणार आहे, शंभर टक्के. कोणाची सत्ता येते, कोणाचं काय येतं त्याच्याशी काही देणं घेणं नाही, पण हा निकाल खऱ्याच्या बाजूने लागावा एवढीच एक अपेक्षा आहे. महाविकास आघाडी, या महाविकास आघाडीमध्ये तेच शरद पवार साहेब आहेत ज्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवला जी आर कॅन्सल केला. जी आर वरती मराठ्यांच्या हक्काचं सोळा टक्के आरक्षण ओबीसीत टाकलं. असं कोण म्हणतं? हेच ओबीसीचे नेतृत्व म्हणतं की तुम्ही शरद पवारांना बोला, त्यांनी चौऱ्याण्णवला जी आर काढून मराठ्यांचं आरक्षण ओबीसीला दिलं. आणि परत तेच नेतृत्व काय म्हणतं मराठ्यांना का तुम्ही आमच्यात येऊ नका. अरे जर आमच्यातलं आमचं हक्काचं सोळा टक्के आरक्षण तुम्हाला दिलेलं आहे असं तुम्हीच म्हणता आणि तुम्हीच परत म्हणता आमच्यात येऊ नका, हे कोणता न्याय आहे? हा न्याय कोणता आहे? ह्या गोष्टींचा पण विचार झाला पाहिजे, बरोबर आहे की नाही? आणि राहिला प्रश्न परळी आणि येवला, जर छगन भुजबळ साहेब आणि धनंजय मुंडे साहेब यांनी चांगली कामं केलेली असली तर शंभर टक्के निवडून येतील. आणि दुसरं, जरांगे पाटलांच्या शब्दातच सांगायचं झालं तर मराठ्यांच्या मतदानाशिवाय कुणीही निवडून येऊ शकत नाही. तुम्ही निवडून आले म्हणजे तुम्ही तुमच्या एका जातीच्या जीवावरती निवडूनच आले नाही.
अजिबात नाही. तुम्हाला मराठ्यांनी मतदान केलं म्हणूनच तुम्ही निवडून आले. बरोबर आहे का चूक आहे भावांनो बहिणींनो? काय वाटतं तुम्हाला? आणि आजच्या महानिकालात कुणाचं पारडं जड भरण हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.